जन्मना जायते शूद्रः संस्कारात् द्विज उच्यते. दिवस सोमवारचा. दररोज सवयीप्रमाणे सकाळी चालायला गेलो होतो. मनात न्यूज चॅनलवर आलेल्या जातीवादाच्या प्रश्नांचे वादळ चालू होते. माणसं जातीच्या चक्रव्यूहात अडकली कशी हा एक चिंतनाचा विषय आहे. सोमवार असल्यामुळे महादेवाचे दर्शन घेऊन पुन्हा घराकडे येऊ लागलो. येता येता रस्त्यात कचरा पडला होता. बहुधा कचरा घेऊन जाणाऱ्या गाडीतून तो पडला असावा. त्याच कचऱ्याच्या एका पिशवीत रॉटविलर जातीचा कुत्रा तोंड घालून काहीतरी खात होता. मनात अलगद विचार येऊन गेला, अरे रॉटविलर जातिवंत कुत्रा तू आणि कचऱ्यात तोंड मारतोस. कदाचित त्याला कोणी सांगितलं नसावं की तो रॉटविलर जातीचा आहे. शेवटी सगळे कुत्रे एकाच जातीचे आणि जसं कुत्र्याचं आहे तसंच माणसाचंही आहे. माणसाला माणसांची जात नाही तर संस्कार इतरांपासून वेगळे करतात हे माणसाला कधी उमजेल काय माहीत. जन्मना जायते शूद्रः संस्कारात् द्विज उच्यते या वाक्याचा अर्थ माणसाला कधी समजेल देव जाणे. जसं त्या कुत्र्यावर जर कचऱ्यात तोंड न घालण्याचे संस्कार झाले असते तर त्याने निश्चितच कचऱ्यात तोंड घातलं नसतं. आणि हाच निसर्गाचा नियम सर्व प्राणीमात्रांवर लागू होतो, अगदी माणसावरही. आपण जातीने नाही संस्कारांनी मोठे होतो हे जर माणसाला कळाले तर किती छान. आजवर पडलेल्या अनेक प्रश्नांची उत्तरे कदाचित माणसाला मिळतील आणि मग शास्त्रात सांगितलेला ब्राह्मण, शूद्र, वैश्य, क्षत्रिय हे एकाच माणसाचे चार गुणसंस्कार आहेत हे समजेल. पण शेवटी माणूस तो माणूस.